तर माझं नाव समृद्धी नाशिककर. मी संस्कार भारतीमध्ये गेले दहा वर्ष झाले कार्यरत आहे. आता गटप्रमुख आहे मी. माझी थीम आहे गुरुकुल. संस्कृत ये प्रशसंती ये प्रशसंती संस्कृतम स्वदेश ये च प्रशसंती धन्यम जीवंते नरहा. आपली थीम अशी आहे की अ, संस्कृत भाषा ही भारतातून लुप्त होत चालली आहे. आपली प्राचीन भाषा आहे. सगळ्यात पहिली भाषा म्हणजे संस्कृत भाषा आपल्याकडे इथे आली होती. त्याच्यावरूनच सगळे शास्त्र वगैरे हे सगळे निघालेले आहेत. पण आता काय होतं आहे, भाषेला कुणी महत्त्व देत नाही आहे. सगळे फॉरेनर्समधले वगैरे इथे येऊन शिकून जातात आणि बाहेर त्याचं खूप जगप्रसिद्ध होत चालली आहे संस्कृत भाषा, पण भारतात होत नाही आहे तेवढी. त्याचा एक असा उद्देश धरून की आपण एक संस्कृतला महत्त्व द्यावं. संस्कृत आता हल्ली स्कूलमध्ये पण नाही आहे सब्जेक्ट, हाफ हिंदी हाफ संस्कृत असं पण नाही आहे, नुसतं एक हिंदी असं मी असं म्हणत नाही. मी हिंदी भाषा पण चांगलीच आहे, पण एक संस्कृत भाषा पण आपली यावी पुढे.
काय वाटतं हे सगळं करत असताना?
खूप मस्त वाटतं. अगदी आम्ही सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून इथे येतो आणि सिद्धेश्वरांची सेवा होते, छान वाटतं.
अ, याचा सराव किती दिवसापासून करता?
आता ह्याचा सराव आम्ही अ, डिसेंबर महिन्यापासून करतो. पूर्ण डिसेंबर महिना असतो. रोज संध्याकाळी आम्ही जातो दुपारी तिथे तीन ते पाच प्रॅक्टिसला.